मैत्रिणींनो, सध्या ट्रेंडमध्ये असणारे आणि खूपच चालणारी लग्नाकार्यात कुठेही तुम्हाला हीच बाही बघायला मिळेल. तर ही बाही तुम्हाला स्टिच करायची असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणीला बाहीला ही डिझाईन टाकायची असते, पण त्यांना कपडा पुरत नाही. कमी कपड्यामध्ये ही बाही कशी स्टिच करायची आणि कशी कट करायची ही संपूर्ण माहिती आज मी सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. मैत्रिणींनो, ही बाही मी स्टिच करून दिल्यावर माझ्याकडे असे खूप सारे गिराईक आले की त्यांना ही बाही खूपच आवडली. तर बघा, पहिले आपल्याला साधी बाही जी आपली अकरा इंचाची बाही असो किंवा दहा इंचाची बाही असो, तुम्हाला जितकी लांब हवी असेल तितकी साधी बाही कट करून घ्यायची आहे. तर साधी बाही कशी कट करायची पेपरवर ते पहिले मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या बाहीची लांबी मी अकरा इंच घेतलेली आहे. तर का दहा इंचाची बाही मला तयार करायची आहे तर शिलाईमध्ये अर्धा अर्धा इंच मी शिल्लकचे सोडलेले आहे. तर अकरा इंच लांबीची मी बाही ठेवलेली आहे आणि घडी टाकण्यासाठी छातीचा चौथा भाग आणि त्यामधले अर्धा इंच कमी असे मी घेतलेले आहे. चौतीस साईजच्या मापाचे हे बाही आहे, त्यामुळे मी आठ इंच घेतलेले आहे. तर काल मी एक व्हिडिओ टाकला होता, मी त्यात साडेनऊ इंचाची बाही कशी तयार करायची साध्या ब्लाऊजची ती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ बघा, त्यात मी एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. बाही कुठली असो तुम्हाला एका झटक्यात कट करता येणार आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते, नक्कीच बघा. तर बघा, इथे मी जे पेपरवर बाही कट केली होती तीच बाही अस्तरवर ठेवून अस्तरवर बाही कट करून घेतलेली आहे. अस्तरची बाही ही साधीच कट करायची आहे. नंतर आपण जी फुगा बाही आहे ती साडीमधल्या जो ब्लाऊज पीस निघालेला आहे त्यावर डायरेक्ट कट करणार आहोत. तर ती कशी करायची तर बघा, बाहीला चांगल्या मिऱ्या येण्यासाठी ही जी लांब पट्टी आहे ती आपल्याला छत्तीस इंच पाहिजे. म्हणजे अशी दुमत केली तर तो भरला पाहिजे छत्तीसच्या निम्मे म्हणजे अठरा इंच. तर आपला कपडा कमी आहे तर मी पंधराच इंच घेणार आहे. त्यामध्ये ही सुंदर बाही आपली तयार होणार आहे. तीही मी जॉईन लावून पंधरा इंच घेणार आहे, इतका माझा कपडा कमी आहे. तर बघा, दुमत मारल्यावर माझा कपडा इथे पंधरा इंच भरलेला आहे. म्हणजे हा कपडा सरळ केला तर आपला तीस इंच होईल. यामध्येही सुंदर बाही तयार होणार आहे. म्हणजे इतका जो असा आडवा कपडा आहे तर हा तीस इंच आहे. तर बघा, दोन्हीकडे मी जॉईंट लावलेले आहे. तर हे जॉईंट मी चार चार इंचाचे लावलेले आहे. तर हे जे जॉईन आहे तर बघा हे असे येणार आहे. या बाहीला सुद्धा जॉईंट लागलेले आहे पण कसेच दिसत नाही. तर याच पद्धतीने तुम्ही बाही कट करा. तर बघा, दोन्हीकडे मी चार चार इंचाचे तुकडे समान लावलेले आहेत, त्यामुळे समान बाहीला जी डिझाईन येईल ते समान अंतरावर ते जॉईन दिसेल. तसे तर ते जॉईन दिसणारच नाही, पण लुक खूप छान येणार आहे. लांब पट्टी किती घ्यायची ती मी सांगितलेली आहे, पण उंचीला बघा बाही कशी घ्यायची आहे. जी वरची आहे नखीच्या वरची तितकीच बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि खाली आपण नखी वेगळी लावणार आहोत. तर इथे बघा भरलेली आहे आपली सहा इंचाची बाही. तर एक इंच मी वाढून घेणार आहे, इथे सात घेणार आहे, अजून अर्धा इंच वाढून घेणार आहे. नंतर आपल्याला कट करता येते. साडेसात इंच मी इथे घेतलेले आहे. अगळपगळ जर घेतले तर नंतर तुम्ही बाही मोजून कट करू शकता. आता समोरची नखी बघा आपल्याला लावायची आहे.
साडेचार इंचाची, म्हणजे शिलाईमध्ये जाऊन ते चार इंच तयार होईल आणि ही बाही सहा इंच तयार होईल. तर बरोबर सहा आणि चार मिळून आपली बाही दहा इंचाची तयार होणार आहे. तर नक्की तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाढवू शकता किंवा कमी जास्त घेऊ शकता. वरचा पपही तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, पण या पद्धतीने जर घेतला तर एकदम परफेक्ट पप येतो आणि खाली नक्कीसुद्धा दिसायला सुंदर दिसते. दोन्ही बाह्याला मी जॉईन मारलेली आहे. तुम्हाला वरचा आणि खालचा कपडा जॉईन मारलेला दिसत असेल. आता आपल्याला हा कपडा एकमेकावर व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि असा दुमत मारायचा आहे. आता झाली आपली बाही कट करण्यासाठी तयार. आता आपल्याला बाहीचा मध्य समजला पाहिजे, त्यासाठी वरती मी एक कट देणार आहे. तर बघा इथे मी बारीक कट देणार आहे किंवा तुम्ही चॉकने सुद्धा आखून घेऊ शकता आणि खाली सुद्धा कट देणार आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल की हा मधातला भाग आहे. त्यामुळे तुमच्या मिऱ्या परफेक्ट येतील, खालीवरी होणार नाहीत. आता आपण जे सुरुवातीला अस्तरवर बाही कट केली होती ती बाही घ्यायची आहे, अशी ठेवायची आहे. समोर थोडीशी शिलाईसाठी मी सोडूनच देते समजा, तर त्याच्या आतमध्ये आपल्याला मिऱ्या पाडायच्या आहेत. एका साईडला चार आणि दुसऱ्या साईडला चार असे आपल्या आठ मिऱ्या पडल्या पाहिजे. तर बघा इथे दोन दोन इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. तर बघा एक झाली, ही दोन नंबरची झाली, ही तीन नंबरची आणि एक चार नंबरची. तर बघा अशा चार प्लेटा आपल्या पडणार आहेत आणि खालीसुद्धा आपल्याला त्याच मापावर मिऱ्या पाडायच्या आहेत. तर मी मार्किंग खालीसुद्धा तशीच करून घेणार आहे. तर बघा दोन दोन इंचावर खालीसुद्धा आपल्याला चार मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा खालीसुद्धा मी मार्किंग करून घेतलेली आहे. तर ही एका बाहीला मार्किंग झालेली आहे, खालच्या बाहीला सुद्धा मार्किंग आपल्याला दिसायला पाहिजे. तर तेच आपण थोडासा कपडा असा वरती करून खालच्या बाहीला सुद्धा अशी मार्किंग करून घेणार आहोत. आता कपडा मी सरळ करून घेतलेला आहे आणि जिथे मी कट केला होता त्याच्या बाजूला सुद्धा आपल्याला दुसऱ्या साईडने असे दोन दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे, दोन्ही साईडला खाली आणि वरी. तर बघा इथे मी करून घेतलेले आहे. आपली संपूर्ण मार्किंग ही झालेली आहे. आता बघा मधात जो आपण कट मारला होता आणि जे दोन दोन इंचावर मार्किंग केली होती ते एका साईडला आपल्याला ती मार्किंग एकाच एकमेकावर ठेवून घ्यायची आहे. तर बघा तुम्हाला इथे दिसलेच असेल, एकमेकावर मी ठेवून घेतलेले आहे आणि वरी एक एक इंचाचा गॅप द्यायचा आहे. तुम्ही अर्धा इंचाचा सुद्धा देऊ शकता. तर बघा खाली मी एकमेकावर ठेवून घेतलेले आहे. आता इकडची बाजूसुद्धा आपल्याला जी मार्किंग केलेली आहे ती मार्किंगच उचलायची आहे आणि डायरेक्ट एकमेकावर ठेवून घ्यायची आहे आणि वरती वरती आपल्याला अर्धा अर्धा इंचाचा किंवा पाऊण पाऊण इंचाचा गॅप सोडायचा आहे. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर बघा अशा पद्धतीने मिऱ्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. हे मशीनवर आपल्याला लॉक करून घ्यायचे आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही त्यावर प्रेससुद्धा मारू शकता. प्रेसने तुमच्या बाहीची मिऱ्या एकदम व्यवस्थित येतील. आपण ज्या मिऱ्या पाडल्या होत्या ती मी मशीनवर लॉक केलेली आहे, शिलाई मारून लॉक केलेले आहे. तर वरती बघा अर्धा अर्धा इंचाचा गॅप सोडलेला आहे आणि खाली एकमेकावर मिऱ्या ठेवलेल्या आहे. तर वरचा भाग आपला व्यवस्थित बाहीचा तयार झालेला आहे.
एका बाहीचा वरचा भाग आपला तयार झालेला आहे. आता दुसऱ्या बाहीचाही मी तसाच वरचा भाग तयार करणार आहे. वरच्या भागाच्या मिऱ्या आपल्याला अर्धा अर्धा इंचावर ठेवायच्या आहे. तर वरचा भाग तयार झालेला आहे. आता जी आपण पेपर कटिंगवर बाही के तयार केली होती ती आपल्याला घ्यायची आहे. तर आपल्याला वरचा भाग सहा इंचाचा तयार करायचा आहे. तर मी इथे अर्धा इंच शिल्लक सोडणार आहे, साडेसहा इंचावर मोजून घेणार आहे आणि खालचा भाग चार इंच आपल्याला ठेवायचा आहे. पेपरचा वरचा भाग साडेसहा इंच मी कट करून घेणार आहे. मिऱ्याची वरची साईड आपली तयार झालेली आहे. जे पेपर कटिंग आहे ती पेपर कटिंग आपल्याला त्यावर ठेवून घ्यायची आहे आणि आखून घ्यायची आहे. तर बघा इथे मी आखून घेतलेले आहे. आता ही बाही अशीच्या अशी आपल्याला कट करायची आहे आणि दुसरी बाहीसुद्धा तशीच कट करायची आहे. हे पेपर ठेवूनच कट करायची आहे. तर बघू शकता इथे मी बाही कट करत आहे. खाली पण आपल्याला बाही कट करून घ्यायचं आहे. फक्त ज्या मिऱ्या पडलेल्या आहेत तिथे आपल्याला कट करायची नाही, नाहीतर आपल्या मिऱ्या सुटू शकतात. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यावर तुम्हाला बारीक बारीक माहिती संपूर्ण मिळणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला बाही लगेच तयार करता येणार आहे. आता दुसरी बाही मला कट करायची आहे, तर मी बाहीवर बाही ठेवून कट करणार आहे. पण एक बाही मी उलटी ठेवणार आहे, एक सारखी ठेवणार आहे, जेणेकरून एकाच साईडचे आपले कट होणार नाही. तर बघू शकता किती व्यवस्थित आपले इथे कट झालेले आहे. दोन्ही बाहीचा भाग आपला तयार झालेला आहे. आता जी नखी आहे ती आपण मधातून कट करणार आहोत, जेणेकरून दोन्ही बाह्याला व्यवस्थित सारखीच नखी आपल्याला पुरेल. आता नखी मी उलटी करून घेतलेली आहे आणि बाहीला अशी लावणार आहे. बघा, नखी उलटी करून घ्यायची आहे व्यवस्थित. पहिले मी इथे नखी कट करून घेणार आहे, म्हणजे पाव इंचच कपडा ठेवणार आहे. हा पाव इंच कपडा शिलाईमध्ये जाईल आणि पूर्ण नखी आपल्याला दिसेल. बाही सरकी घ्यायची आहे आणि नखी उलटी करून घ्यायची आहे आणि शिलाई मारायची आहे. ही शिलाई पाव इंचावर मारायची आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी शिलाई मारत आहे. ही शिलाई शेवटपर्यंत व्यवस्थित मारायची आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते आपली बाही कशी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर आपली बाही तयार झालेली आहे, नखी उठून दिसत आहे. अशीच मी दुसरी बाही सुद्धा तयार करून घेणार आहे. दोन्ही बाह्या आपल्या तयार झालेल्या आहे. बाहीला जशी आपण अस्तर लावत असतो, जो अस्तरचा ब्लाऊज असतो तेव्हा आपण जे बाहीला अस्तर लावत असतो तशीच आपल्याला या बाहीला सुद्धा अस्तर लावून घ्यायची आहे, दुमत मारायची आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा किती सुंदर आपली बाही इथे तयार झालेली आहे. तर बघा किती सुंदर आपली एक बाही तयार झालेली आहे. आता दुसरी बाही सुद्धा आपण अस्तर लावून तयार करणार आहोत. आणि ही बाही तयार झाल्यावर जे आपण वरती शो बटन लावणार आहोत, दोन शो बटन आपल्याला लावायचे आहेत. शो बटन लावल्यावर या बाहीचा लुक तर अप्रतिम येतो. एकदा तुम्ही ही बाही नक्कीच ट्राय करून बघा आणि माझ्या पद्धतीने स्टिच करून बघा.
तर बघा मैत्रिणींनो, आपल्या दोन्ही बाह्या एकदम व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. पण बाही तयार करूनच उपयोग नाही. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी ही सुद्धा चूक करतात की बाही त्यांना लावता येत नाही आणि जे बाहीची डिझाईन आहे मधात जे आपण शो बटन लावणार आहोत ते एका साईडला जाते, समोर येते किंवा मागे जाते. तर बाही ब्लाऊजला कशी लावायची हे सुद्धा मी सांगणार आहे, जेणेकरून तुमची बाही व्यवस्थित मधातच डिझाईन येईल, पफची डिझाईन इकडे तिकडे जाणार नाही. तर आपल्याला जो बाहीचा मध्य आहे तो शोल्डरवर ठेवायचा आहे, म्हणजे तुमची बाही दोन्ही करून मिऱ्या बरोबर येतील, इकडून चार येतील तर मागे सुद्धा चार येतील. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी इथून बाही लावतात, ही चुकीची पद्धत आहे. आपल्याला काय करायचं आहे, मधातून बाही लावायला सुरुवात करायची आहे. हा जो सेंटर पॉईंट आहे तो सेंटर पॉईंट घ्यायचा आहे, तो मधात शोल्डरवर ठेवायचा आहे आणि अर्धी बाही पहिले लावून घ्यायची आहे. ती कशी, तर तुम्ही लक्षपूर्वक बघा मी कशी बाही लावत आहे. बाहीचा सेंटर मी शोल्डरवर व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि समोरच्या साईडची बाही पहिले लावून घेणार आहे. जी बाही लावायची आहे, ज्या साईडची बाही लावायची आहे ती साईड आपल्याकडे करायची आहे. कपडा व्यवस्थित धरायचा आहे, मागे पुढे जाऊ द्यायचा नाही. तर एका साईडची बाही मी अशी लावून घेणार आहे. नंतर आपल्याला दुसऱ्या साईडची बाही लावायची आहे, ती सुद्धा कशी लावायची तर तुम्हाला इथेच बघायला मिळेल. तर बघू शकता अर्धी बाही आपली लावून झालेली आहे आणि डिझाईन मधात आलेली आहे. आता काय करायचं आहे, मागची साईड आपल्याला आपल्याकडे करून घ्यायची आहे आणि ही सुद्धा बाही अशीच लावून घ्यायची आहे. आले तुमच्या लक्षात? बाहीमध्ये शिलाई पाव इंचावरच मारायची आहे. पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त तुम्ही घेऊ शकता, पण संपूर्ण बाहीला सारखी शिलाई मारायची आहे. तर तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे बाही आपली किती व्यवस्थित जोडल्या गेलेली आहे. फक्त बाही फुगा बाही तयार करूनच फायदा नाही, तर ती जोडणीसुद्धा व्यवस्थित आली पाहिजे. तर बघा किती व्यवस्थित आपली जोडल्या गेलेली आहे. दुसरी बाहीसुद्धा आपण अशीच जोडून घेणार आहोत. तर बघू शकता आता मी तुम्हाला दाखवते आपल्या दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहे, डिझाईन मधात आलेली आहे. तर बघा या ब्लाऊजला बाही किती सुंदर दिसत आहे. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला बाही कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.